स्वामी काय आहेत तुझ्यासाठी?
जग माझं, माझा श्वास, माझं सगळं, सगळं, सगळं. म्हणजे ते जर नाही तर मी नाही. मी खूप छान तयार झाले ना, म्हणजे असा फुल असा सेक्सी ब्लाऊज वगैरे घालून हॉल्टर नेक वगैरे, तरीसुद्धा मी त्यांच्याजवळ जाऊन उभी राहते.
हं, हं, हं.
कशी दिसते सांगा मला. हे आहेत माझ्यासाठी स्वामी. कदाचित ट्रोलर्स ह्याच्यावर खूप ट्रोल करतील माझ्या या सेंटेन्सवर किंवा I don't know, पण माझ्यासाठी ते खूप जवळचे आहेत. मी काही बोलू शकते. म्हणजे मी व्हॅलेंटाईन डेला सुद्धा त्यांना पहिलं गुलाब देते, त्यांना I love you म्हणते. रक्षाबंधनला राखी पहिले त्यांना बांधते रक्षा करण्यासाठी. त्याच्यानंतर तू काहीही म्हणजे वाढदिवस असू देत, काही काही असू दे, सो पहिलं माझं त्यांच्याकडे जातं. म्हणजे मी त्यांना खूप अ, मानवी रूपात बघितल्यामुळे मी कधी रोज जाऊन अ, उदबत्त्या ओवाळल्या आहेत का, मी रोज दिवा लावतीये का, मी काहीही करत नाही वनश्री, मी काहीही करत नाही.
चोवीस तास असतात तुझ्यात.
पण माझ्या मनात नामस्मरण चाललेलं असतं सतत आणि माझी मानसपूजा चाललेली असते.
हं, हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं, what I believe की हां, मी अक्कलकोटला गेल्यावर अभिषेक करते.
हं. हं.
अ, काही रिच्युअल्स आहेत की जे तुला समाधान देऊ जात जातात, शांतता देऊन जातात. त्या समाधीला हात लावणं, त्याला पंचामृताने अ, अभिषेक करणं, हे हे खूप म्हणजे झिंझिण्या जातील अंगात असं पण तुम्हाला त्याचा एक एक्सपिरियन्स येतो त्याचा.
हो.
बट अदरवाईज म्हणजे काय म्हणतात त्याला, मी हे पण म्हणते की काही जेव्हा टेन्शन असतं त्यावेळेला खूप अशी अ, येता जाता वगैरे कुठेतरी तुझ्या रिक्षावर किंवा काहीतरी नुसतं भिवू नकोस.
भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
एक्झॅक्टली. आणि एक आहे स्वामींचं मी हे खूप बघितलेलं आहे की अ, स्वामी.